मोठ्या प्रमाणात वाहतूक असलेल्या केडगाव ते घोसपुरी रस्त्याची गेल्या अनेक दिवसांपासून प्रचंड दुर्दशा झालेली आहे. रस्ता अनेक ठिकाणी खचून मोठे मोठे खड्डे पडले आहे. हे खड्डे चुकवताना वाहन चालकांचे अपघात होत असून खड्ड्यामुळे वाहन चालकांची हाडे आणि वाहनांचे स्पेअरपार्ट खिळखिळे होत आहेत. या रस्त्याचे तातडीने मजबूतीकरण आणि रुंदीकरण करण्यात यावे या मागणीसाठी परिसरातील सहा गावांतील ग्रामस्थांनी एकत्र येत ऑक्टोबर तेरा रोजी सकाळी अकोळनेर येथील पेट्रोलियम डेपो जवळील चौकात सुमारे तीन तास रास्ता रोको आंदोलन करत संताप व्यक्त केला. यावेळी दोन्ही डेपोमधून डिझेल पेट्रोल घेऊन जाणारे शेकडो टँकरच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. केडगाव घोसपुरी रस्त्यावर सोनेवाडी बायपास चौकापासून पुढे थेट घोसपुरीपर्यंत ठिकठिकाणी मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. या रस्त्यावरून प्रवास करताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत आहे. या रस्त्यावर सोनेवाडी, अकोळनेर, भोरवाडी, जाधववाडी, सारोळा कासार, घोसपुरी, अस्तगाव आदी गावांतील नागरिक प्रवास करत असतात. तसेच नगर शहर, केडगाव व इतर ठिकाणाहून या गावांमध्ये कार्यरत असलेले शिक्षक, अनेक शासकीय अधिकारी, कर्मचारी ही प्रवास करत असतात. याशिवाय अकोळनेर येथील इंडियन ऑइल व भारत पेट्रोलियम या दोन कंपन्यांमधून दररोज शेकडो इंधन टँकरची ये जा सुरू असते. याशिवाय खडी वाहतूक करणारे डंपरही दररोज रात्रंदिवस धावत असतात. या अवजड वाहनांच्या वर्दळीमुळे या रस्त्याची प्रचंड दुरवस्था झालेली आहे. त्याचा या परिसरातील गावांमधील नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. गेल्या चार ते पाच वर्षात या रस्त्याच्या दुर्दशेकडे बांधकाम विभागाकडून कायमच दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे परिसरातील गावांमधील नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी तसेच लवकरात लवकर मजबूतीकरण, कॉन्क्रिटीकरण करण्यात यावे या मागणीची निवेदने मागील आठवड्यात बांधकाम विभागाला देण्यात आली होती. अकोळनेरचे सरपंच प्रतीक शेळके यांच्या पुढाकाराने या सर्व गावातील पदाधिकारी व ग्रामस्थांनी एकत्र येत ऑक्टोबर तेरा रोजी सकाळी अकोळनेर येथील पेट्रोलियम डेपोजवळील चौकात रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनाची दखल घेत बांधकाम विभागाचे अभियंता श्री सुतार, दोन्ही पेट्रोलियम डेपोचे अधिकारी तसेच नगर पारनेर मतदारसंघाचे आमदार काशीनाथ दाते यांनी आंदोलनस्थळी येऊन निवेदन स्वीकारले. यावेळी बोलताना दाते म्हणाले, बांधकाम विभागाला सूचना दिल्याने या रस्त्याच्या तातडीच्या दुरुस्तीसाठी बेचाळीस लाखांची निविदा प्रसिद्ध झालेली आहे. यातून खड्डे बुजविण्यात येतील. तसेच आपण तातडीने पालकमंत्री, बांधकाम मंत्री यांच्याशी चर्चा करू. तसेच या रस्त्यावर पेट्रोलियम कंपन्यांच्या टँकरची वाहतूक जास्त असल्याने या रस्त्याच्या कामासाठी केंद्र सरकारकडून निधी मिळावा यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊ. राज्य सरकारकडेही पाठपुरावा केला जाईल. सर्व बाजूंनी पाठपुरावा करून या रस्त्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढला जाईल असे आश्वासन त्यांनी दिले.
अतिवृष्टीनंतर आपले जे रिपोर्टिंग गव्हर्नमेंटला गेले, शासनाला गेले आहे, आमच्याकडे जे आलेले आहे, त्या रिपोर्टिंगप्रमाणे आपण मंत्री महोदयांनी, पालकमंत्री महोदयांनी असतील, बांधकाम मंत्र्यांनी असतील, मुख्यमंत्री असतील आणि सगळ्यांनी सगळ्या महाराष्ट्रामध्ये जिथे असा प्रॉब्लेम झालाय तिथं आता तूर्त जे जे काही रस्ते खरे खराब झाले, खड्डे पडले, काही पूल वाहून गेले, त्याच्या संदर्भात तात्पुरती दुरुस्ती करण्यासंदर्भात आदेश झालेले आहेत.
पंचवीस नऊला मी पत्र दिलेलं होतं. सुतार साहेब इथं आहेत, त्यांनी आताच मला या ठिकाणी सांगितलं किती टोटल रिपेअरची निविदा किती येते या या रस या रस्त्यावर जी दुरुस्ती करायची त्याची बेचाळीस लाख रुपयाची निविदा प्रसिद्धी झालेली आहे सध्या तूर्त अर्जंटमध्ये, आणि त्याच्यामध्ये त्रेचाळीस लाखामध्ये हे सगळे खड्डे बिड्डे भरून त्या ठिकाणी घेण्याचं मला वाटतं सोळा तारीख त्याची शेवटची निविदा प्रक्रियेची शेवटची तारीख आहे. टेंडरची सोळाची तारीख संपली की सतराला टेंडर ओपन होतील. सतराला कोण कॉन्ट्रॅक्टर त्याच्यामध्ये आलाय तो आपल्याला डिपार्टमेंटला कळेल आणि त्याच्या वर्क ऑर्डरची वाट न पाहता अठरा तारखेला रिपेअरचं काम त्या ठिकाणी चालू कर.
मागच्या वेळेस कॉन्ट्रॅक्टर बॅकलिस्ट ब्लॅकलिस्ट करा, त्याला देऊ नका,
तस तो असेल तर त्याला देणार नाही.
त्याला काम देऊ नका. मागच्या वेळेस सगळं वाटोळं करून टाकलं त्यांनी रस्त्यावर.
कोण होतं? हा कोण असेल त्याला त्याला देऊ नका. तर ते तुमच्या समोर या ठिकाणी
काय केले काम त्यांनी चार महिने कुठे टिकलं नाही.
सुतार काय आपले उपअभियंता, त्याचप्रमाणे जाधव साहेब मला वाटतं संभाजीनगरच्या रोडवर कुठेतरी तिकडे गेलेले असल्यामुळे ते इकडे येऊ शकले नाही, तर कार्यकारी अभियंता देखील मी इथं हजर ठेवायला सांगितलं होतं, परंतु ते तिकडे गुंतल्या गुंतल्यामुळे सुतार साहेब या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून आलेले आहेत आणि रिपेअर तात्पुरतं रिपेअरचं काम जे आहे ते निश्चितपणे अठरा तारखेला सुरू झालेलं तुम्हाला या ठिकाणी दिसेल. त्यानंतर आपल्या भावना तीव्र आहेत, सर्व गावचे सरपंच, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि तुम्ही सुद्धा खूप तीव्र भावनेने या ठिकाणी उपस्थित आहेत. दोन कंपनीचे अधिकारी जे आहेत, इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियम दोन्हीचे इथले व्यवस्थापक देखील या आंदोलनाच्या ठिकाणी उपस्थित आहेत. मला त्यांना एकच फक्त विनंती करायची की तुम्ही एवढ्या वर्ष हा डेपो इथं चालवताय आणि लोक साहजिक आहे, लोकांचं म्हणणं असं आहे की ज्यावेळेस या ठिकाणी एनओसी तुम्हाला मिळवायची होती, ज्यावेळेस पंप डेपो चालू करायचा होता, त्यावेळेस सगळ्यांचं सहकार्य घेताना तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची आश्वासनं दिली. आज सगळ्यात जास्त ट्रॅफिक ही वाहतूक ही तुमची आहे, तुमच्या भरलेल्या टँकरची वाहतूक याच्यावर आहे आणि मग तुमची आजपर्यंत जबाबदारी होती की तुम्हाला केंद्र सरकारला, तुमचं केंद्र सरकार अंतर्गतच खातं आहे आणि तेल मंत्रालय असेल किंवा गडकरी साहेबांचं सार्वजनिक बांधकाम मंत्रालय असेल, शेवटी एकमेकाशी संलग्न आहे. तुमच्या पातळीवरून तुमच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत यापूर्वीच प्रयत्न व्हायला पाहिजे होते, ते झालेले नाही. मला तुम्हाला आता एकच विनंती करायची, आजच्या या रस्ता रोको आंदोलनाचा संदर्भ सुतार साहेब तुम्ही पीडब्ल्यूडीने सुद्धा एक पत्र त्या ठिकाणी असं तयार केलं पाहिजे की या रस्त्यावर सगळ्यात जास्त वाहतूक ही पेट्रोलियमचे आहे, टँकरचे आहे, त्याच्यामुळे हा रस्ता सातत्याने खराब होतो आणि म्हणून या कंपन्यांचा कारभार हा केंद्राशी संबंधित असल्यामुळे केंद्रामधून या रस्त्यासाठी सी आर एफ मध्ये सेंट्रल रिझर्व्ह फंड जो आहे त्या सेंट्रल रिझर्व्ह फंडमध्ये या रस्त्याला मंजुरी द्यावी अशा पद्धतीची तुम्ही पण मागणी केली पाहिजे. कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही एक तुमच्या पद्धतीनं तुमच्या डिपार्टमेंटला म्हणजे तुमचं मंत्रालय आणि त्या मंत्रालयाच्या मार्फत गडकरी साहेबांच्या मंत्रालयाला या रस्त्याला सी आर एफ मधून पैसे उपलब्ध करून द्यावेत अशा प्रकारचे तुमचं एक पत्र तुम्ही द्या. दोन्ही कंपन्यांचं तुमच्या हेड ऑफिसकडून त्याची कॉपी मिळवून द्या. तुमच्या पत्राला किंमत राहणार नाही. तुमच्या हेड ऑफिसमधून त्या पत्राची कॉपी मला तुम्ही मिळवून द्या. पीडब्ल्यूडीची कॉपी मिळवतो आणि मी स्वतः गडकरी साहेबांच्याकडे त्याच्यासाठी प्रयत्न निश्चितपणे करू. दुसरी गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगतो की माझी आपली निवडणूक झाल्या झाल्या पहिलं जे बजेटला प्रस्ताव गेला त्या बजेटच्या प्रस्तावामध्ये या रस्त्याचं पहिलं नाव आपलं आहे नगर जिल्ह्यामध्ये आणि त्याच्यामध्ये आपण जवळपास मला वाटतं साडे बावीस कोटी रुपयाची त्या ठिकाणी मागणी बजेटला आपण केली, त्याचा प्रस्ताव देखील केला. दुर्दैव आपलं यावर्षी असं की सरकारनं यावर्षी बजेटला कुठल्याही आमदाराचे एकही रुपयाचं काम घेतलं नाही कुठल्याच मतदारसंघात. त्याची कारणं तुम्हाला सगळ्यांना माहीत आहेत. आपण फार मोठ्या प्रमाणावर काही सबसिड्या दिल्या, काही मदतीचा लाडकी बहीण असेल अशा योजना आणल्या आणि त्याचा बोजा सरकारवर पडला. आपली लाईट बिल माफ केली. लाईट बिलाचे वीस हजार कोटी रुपये सरकारला हे वीज बोर्डाला द्यावे लागतात वर्षाला आणि लाडक्या बहिणींच्या योजनेला पंचेचाळीस हजार कोटी रुपये हे वर्षाला खर्च होत आहे आणि त्याच्यामुळे सरकारच्या बजेटवर ताण आला. गेल्या आर्थिक वर्षामध्ये शेवटचं निवडणुकीचं वर्ष असल्यामुळं मतदारसंघात ज्या त्या मतदारसंघात सगळीकडे शंभर शंभर दीड दीडशे दोन दोनशे कोटीचे कामं मंजूर केले शेवटच्या वर्षामध्ये आणि त्या कामांची देयता वाढली आणि मग सरकारला त्या कामांची देयता देण्यासाठी सुद्धा आज त्यांच्याजवळ निधी नाही. ही वस्तुस्थिती आहे. ही सरकारची म्हणजे हे करत नाही, सरकारचा कमीपणा दाखवत नाही, परंतु हे वास्तव आहे. हे वास्तव आपण स्वीकारलं पाहिजे. आम्ही सरकारमध्ये काम करत असताना किंवा प्रयत्न करत असताना आम्हाला प्रत्येक मंत्र्याकडून याच गोष्टीची जाणीव करून दिली जाते की मागच्या आर्थिक वर्षामध्ये आपण फार मोठ्या प्रमाणावर कामं मंजूर करून घेतली आहेत आणि त्याची देयता जोपर्यंत जात नाही तोपर्यंत नव्यानं बजेटला कामं घेतली जात नाहीत असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं. आता डिसेंबरचा हिवाळी अधिवेशन आहे, त्या हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही पुन्हा जे नव्याने निवडून गेलेले आमदार आहोत आम्ही त्यांना एक विनंती करणार आहे की तुम्ही जुन्या काळात मागच्या वर्षात दिले असतील परंतु आमच्या नवीन आमदाराच्या मतदारसंघाबद्दल काही ना काहीतरी बजेटमधून दिलं पाहिजे अशी पुरवणी मागणीमध्ये आम्ही मागणी करणार आहोत. परंतु कितपत होईल नाही होईल मला माहीत नाही, परंतु मार्चच्या बजेटमध्ये मात्र पुढच्या आर्थिक वर्षासाठी निश्चितपणे आपण केलेले प्रस्ताव जे त्या प्रस्तावाला मान्यता मिळण्याची निश्चित शक्यता आहे. आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी एकच आश्वासित करतो की आज सध्या आपण तात्पुरत्या रिपेअरच्या माध्यमातून हा रस्ता चांगला करून घेऊ.
उद्या मार्चच्या बजेटमध्ये त्याला जर तरतूद झाली तर नव्यानं या काम रस्त्याचं काम सुरू होईल. दुसरा मी प्रयत्न तुम्हाला या ठिकाणी सांगितलं की मी उद्याच पालकमंत्री महोदयांना देखील त्यांच्या कानावर घालतो, बांधकाम मंत्र्यांच्या कानावर घालतो आणि तुमच्या तिघांचीही जी काही मागणी आहे ती मागणी घेतल्यानंतर माझ्या स्वतःचं पत्र त्या ठिकाणी आणि त्याच्या त्याचं गांभीर्य लक्षात आणून देण्यासाठी मी स्वतः गडकरी साहेबांना दिल्लीला जाऊन त्या ठिकाणी भेटतो. फार की तुमच्यातले दोन तीन जण कार्यकर्ते तुम्हाला माझ्यावर यायचं असेल तर आपण शिष्टमंडळ घेऊन जाऊ आणि त्या ठिकाणी गडकरी साहेबांना भेटून या रस्त्याला तुम्ही सी आर एफ मधून आम्हाला पैसा द्या अशा प्रकारची विनंती निश्चितपणे करू. तर चौबाजून आपण प्रयत्न करू, दोन्हीकडे केंद्र सरकारकडून राज्य सरकारकडून, परंतु इतक्या तातडीने त्याच्यामध्ये मार्ग निघेल नवीन रस्ता करण्यासाठी असं काही तुम्ही समजू नका, त्याला वेळ लागेल. आणि म्हणून तात्पुरतं रिपेअरचं काम अठरा तारखेपासून सुतार साहेबांना मी या ठिकाणी आदेश देतो की सगळे खड्डे काढायचं काम आणि ते पण क्वालिटी हा, तुम्ही स्वतः उभे राहा, तुमच्या जीव वगैरे उभं ठेवू नका, स्वतः साईटवर उभं राहून तुम्ही हे काम संपेपर्यंत हे काम चांगलं व्यवस्थित करून घ्या, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. कंपन्यांना सी एस आरच्या बाबतीमध्ये तुमच्या प्रॉब्लेम एक आहे की तुम्ही सी एस आर म्हणताय, मलाही माहिती आहे की केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल सी एस आर हा डायरेक्ट जमा केला जातो, काही तुम्हाला अधिकार कमी ठेवले, परंतु तुम्ही ते करू शकता की त्या काळामध्ये तुम्ही जे तुम्हाला चार पाच ग्रामपंचायतचे जे आसपासच्या ग्रामपंचायत आहेत त्या ग्रामपंचायतला त्यांची लोकांच्या सोयीसुविधांचे जे काम असतील त्या कामासाठी तुम्ही C R C R फंडातून उपलब्ध करून दिले पाहिजे, सी एस आर मधून उपलब्ध करून दिले पाहिजेत, असे देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. शेवटी या लोकांच्या सहकार्यावर तुमची कंपनी या ठिकाणी चालणार आहे. उद्या इथं दररोज रस्ता रोको झाला, दररोज तुमचे टँकर अडवले, दररोज तुमच्या डिझेल पेट्रोल पंपावाल्यांचं नुकसान जर झालं तर त्याची जबाबदारी शेवटी तुमच्यावरती येणार आहे. म्हणून ती जबाबदारी जर तुमच्यावरची टाळायची असेल तुम्हाला तर तुमच्याकडून निश्चितपणे या सगळ्या रस्त्याच्या बाबतीत असेल, सी एस आरच्या बाबतीत असेल, सगळ्या बाबतीत तुम्ही सहकार्याची भावना ही ठेवली पाहिजे आणि सहकार्य केलं पाहिजे, अशा प्रकारचे मी तुम्हाला या ठिकाणी आवाहन करतो. आज एवढ्या उन्हात तुम्ही सगळेजण या ठिकाणी बसलात, आपण सामूहिकरित्या सगळेच तुम्ही कार्यकर्ते आणि मी आणि आपले पालकमंत्री आपल्या सगळ्या काही जे काही ज्यांचं ज्यांचं सहकार्य घ्यायचं त्यांचं सहकार्य घेऊन आपण हा प्रश्न नक्कीच मार्गी लावू. प्रत्येकाने सांगितलं की तुम्ही या रस्त्याची पालकत्व घ्या, तर निश्चितपणे त्याचं पालकत्व मी आधीच घेतलेलं आहे. शेवटी तुम्ही मला आमदार केले, आमदार केले म्हणजे त्याचं पालकत्व आलेलंच आहे आणि म्हणूनच मी पालकत्व घेतलं, म्हणूनच पहिल्याच याच्या माझ्या प्रस्तावामध्ये एक नंबरला नाव या रस्त्याचं मी टाकले. तो मार्चच्या बजेटमध्ये जर ते आलं तर पहिल्या नंबरला त्याला निश्चितपणे मंजुरी मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही चिंता करू नका, आपण नक्की.
कॉन्क्रिटीकरण यासाठी आपण रस्ता रोको या ठिकाणी आज केला होता. यासाठी नगर पारनेर मतदारसंघाचे आमदार काशीनाथ दाते सर, तसेच पीडब्ल्यूडीचे सुतार साहेब, शिंदे साहेब, त्याचबरोबर इंडियन ऑइलचे बाबळ साहेब आणि भारत पेट्रोलियमचे निरंजन साहेब हे या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचबरोबर पत्रकार बंधू आणि पोलीस स्टेशनचे सर्व कर्म कळकळीची विनंती करतो की हा जो रस्ता आहे हा रस्ता आमच्या दैनंदिन जीवनाचा खूप महत्त्वाचा विषय आहे. आमदार साहेब, आपण ज्यावेळी विजयी झाले तेव्हापासून आमचा एकच शब्द आहे की आमच्या सोनेवाडी, अकोळनेर, सारोळा कासार, घोसपुरी, भोरवाडी ग्रामपंचायतच्या साठी काही निधी नाही दिला तरी चालेल, पण आमचा प्रामुख्याने रस्ता आपण मार्गी लावा व आपण तो शंभर टक्के मार्गी लावाल. त्याचबरोबर पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब यांच्याकडे पण आपण या रस्त्यासाठी पाठपुरावा करावा. ज्या वेळेस आपल्याला आमच्या मनुष्यबळाची गरज पडेल त्या त्यावेळेस आम्ही सर्व ग्रामस्थ आपल्या मागे ताकदीनिशी उभा राहू. आणि आपल्याला एक विनंती करतो की साहेब, जर तुम्ही हा रस्ता आमचा मार्गी लावला तर आम्ही आपली पेढे तुला करून सर्व गावामधून आम्ही एक आपली विजयी मिरवणूक काढू. खरंच साहेब, आमचा हा रोजचा जाण्या येण्याचा प्रश्न आहे साहेब. आम्ही रोज या रस्त्यावर कसं जातो आम्हाला माहिती आहे साहेब. आणि दुसरा आमचा जो तोटा होऊ राहिलेला आहे तो आमचा नसून शासनाचा पण तोटा आहे की पर्यायी जे रस्ते आहेत, पर्यायी रस्ते जे वापरले जातात तो पण रस्ता खराब होऊ राहिलेला आहे साहेब. म्हणजे मेन तर रस्ता खराब झालाच, पण जे पर्यायी रस्ते आहेत ते पण आता खराब होऊ राहिलेले आहेत. कृपया आपण यावर कंपनीशी पण आपण या ठिकाणी त्यांचं पेट्रोलियम मंत्रालय आहे त्यांच्याशी पण आपण या ठिकाणी सखोल चौकशी करावा आणि त्यांच्याकडून पण आपल्या या रस्त्यासाठी काही निधी भेटत असेल यासाठी आपण पाठपुरावा करावा. या ठिकाणी मी भारत पेट्रोलियमचे निरंजन साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी निरंजन साहेब.
मध्ये पेट्रोलचं लिकेज किंवा विहिरीमध्ये पेट्रोल येतंय, बऱ्याचशा बातम्या पेपरला आल्या. त्यावेळेस आपल्या सगळ्या पंचक्रोशीतील गावांना एन इंडियन ऑइल असेल किंवा भारत पेट्रोलियम असेल, या पेट्रोलियम कंपन्यांनी शासकीय परमिशन मिळवण्यासाठी, केंद्रातून त्यांना परवानगी मिळवण्यासाठी, या विस्तारी विस्तारीकरणासाठी आपलं एक एकत्र मीटिंग त्या ठिकाणी एन ओ सी साठी आयोजित केली होती. त्यावेळेस ते त्यांचे शब्द आणि त्यावेळेस व्हिडिओ कॉन्फरन्सिंग हे फार केंद्रामध्ये आपण इथे काय करतोय ते दाखवत होते. आपण मोठ्या मनाने गावच्या दृष्टीने आणि पंचक्रोशीतील दृष्टीने सगळ्यांनी मोठ्या दिलदारपणा दाखवला आणि त्यांना ती परवानगी दिली. वास्तविक पाहता त्यांनी आता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ह्या रस्त्याची दुरवस्था कशी झाली ही त्यांच्या वरिष्ठ लेवलला कळवायला पाहिजे, केंद्रीय पेट्रोलियम खात्याला कळवायला पाहिजे. आणि याच्यातनं जसं सुपा ते खडकी हा रस्ता झाला जवळजवळ चार पाचशे कोटीचा आहे. मला हे कळत नाही पीडब्ल्यूडीचे अधिकारी किंवा इतर लोक कसे म्हणतायत किंवा हे टेक्निकल माणसं आहेत, त्यांना वीस कोटीमध्ये कसा रस्ता करायचा आहे हे लक्षात येण्याजोगं नाहीये. जर त्या पद्धतीने रस्ता करायचा असेल तर सुपा ते खडकी माझ्या अंदाजे पंधरा किलोमीटरचं अंतर असेल जास्तीत जास्त, ते वाढवलंय. आता त्याचं मी सांगतो तुम्हाला, तो ऍक्च्युली आपला दौंड हायवे एवढा रस्ता होता, त्याची कमी करून तो देवी भैरवपर्यंत नेला, परंतु तो चांगला होईल, काय हरकत नाहीये. हा तो दोनशे दोनशे कोटी तीनशे कोटी काहीतरी आहे त्याचं टेंडर, ते आपल्याला सगळ्याला समजेल जर आपण त्याच्यात गेलो खोलात की कितीचं टेंडर आहे काय. त्याच्यापेक्षा मला वाटतं केडगाव ते घोसपुरी अंतर जास्त असावं ना. पण हे साहजिकच आहे की हे पण या दहा वीस कोटीमध्ये काय होणार आहे, म्हणजे याच्यावर आपल्याला डागडुजी करून हाच रस्ता अरुंद रस्ता जर राहिला तर जे म्हणजे आमचे आमचं जीवन एवढं स्वस्त आहे का? सर्वसामान्य शेतकऱ्याचं जीवन त्याला काही किंमतच नाही का? याचा विचार या कंपनीवाल्यांनी करणं गरजेचं आहे आणि शासनाने करणं गरजेचं आहे आणि प्रशासनाने करणं गरजेचं आहे. प्रत्येक माणसाचं जीवन त्याच्या कुटुंबासाठी, त्याच्या सर्व जबाबदारीसाठी अतिशय महत्वाचं आहे. प्रत्येक जीव महत्वाचा आहे आणि ह्या सगळी डेव्हलपमेंट करत असताना आपण हा विचार करणं अतिशय गरजेचं आहे. त्या पद्धतीचंच काम जर तसं काम होणार नसेल, तात्पुरतं आम्हाला तुम्ही मलमपट्टी करत असणार तर याच्या पुढे जे आंदोलन होईल ते बायका पोरांसकट आपण इथे येऊन बसू, पण काही झालं तरी हा डेपो चालणार नाही. हे सगळ्यांनी ठरवा, त्याच्याशिवाय होणार नाही. याला पाचशे पाचशे कोटी रुपये सुद्धा पुरणार नाही या रस्त्याला. जर त्या पद्धतीने आपल्याला कॉन्क्रिटीकरण करायचं असेल, खोलीकरण रुंदीकरण जो रस्ता वाढवायचा आहे त्याला खाली दहा दहा फूट पंधरा पंधरा फूट आमच्याकडे खोदतायत आता दहा दहा फूट. एवढं सगळं काम आपल्याला त्या बजेटमध्ये टेक्निकली ही माणसं काम काम करतायत, त्यांचा त्याच्यात अभ्यास आहे, त्यांचं काम ते. जर तसा रस्ता बसवायचा असेल तर तेवढं मोठं काम होणं गरजेचं आहे आणि कंपनीला फार मोठा विषय नाहीये. जर तुम्हाला इथं करोडो रुपये कमवायचे, इथं करोडो रुपयाचा तुमचा फायदा करून घ्यायचा, तर इथं जनावरं राहत नाहीत, इथं माणसं राहतात. जनावरांना सुद्धा आपण चांगली व्यवस्था करतो ना. हा विचार आपण केला पाहिजे आणि हे ठरवा की जर हे असं होत नसेल तर पुढच्या वेळेस सगळ्या उद्योगधंदा सोडायचा आणि बायका पोरांसकट इथं आपण सगळेजण बसू. एवढंच मला तुम्हाला सांगायचं. गेट बंद आंदोलन एक बी टँकर इथून जाणार नाही. संपूर्ण महाराष्ट्राची याच्यावर जे डिपेंड आहे वाहतूक दळणवळणाची व्यवस्था ठप्पच झाली पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आपण येणे नाही तिथं, पुन्हा हायवे बंद नाही करायचं आपल्याला, कुठलाही हायवे काही बंद करायचा नाही आपल्याला, हा डेपोच बंद करून टाकायचा. हा डेपो जर बंद केला ना सगळी करतं आपलं हे जे आहे कुठलं विषय दळणवळणाचं साधन हे सगळं बंद होईल. जर या पद्धतीने आपण हे सगळे एकत्र येऊन संघटित येऊन हे केलं तर आणि तरच हा प्रश्न मिटणार आहे. त्याच्यासाठी माझी सगळ्यांना विनंती राहील, याच्यावर आपण ठाम राहू.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.